मंगळवेढा शहरात मोटारसायकल चोरीचे गुन्ह्यात वाढ झाल्याने घडलेले गुन्हे उघडकीस आणणेकामी तसेच घडणाऱ्या गुन्ह्यांना प्रतिबंध होणेकामी पोलीस निरीक्षक महेश ढवाण, प्रभारी अधिकारी मंगळवेढा पोलीस ठाणे यांनी तपास पथक स्थापन करून पथकातील अधिकारी व अंमलदार यांना गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना दिल्या होत्या. माननीय वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे तपास पथकातील पोसई धापटे, पोलीस कॉन्स्टेबल सहाशे चोवीस घायाळ, पोलीस कॉन्स्टेबल बारा अठरा देशमुख यांच्यासह नऊशे सव्वीस जाधव, पोलीस हेड कॉन्स्टेबल सोळा एकवीस पवार हे तांत्रिक विश्लेषणाद्वारे तपास करून व गोपनीय बातमीदारामार्फत माहिती घेऊन गुन्हे उघडकीस आणण्याचा प्रयत्न करत होते. मोटरसायकल चोरीचे उघडकीस न आलेले गुन्ह्याचा तपास करीत असताना तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार यांना गोपनीय माहिती बातमीदारामार्फत सिद्धेश्वर मारुती कदम, राहणार मुडवी, तालुका मंगळवेढा यांच्याकडे चोरीच्या मोटरसायकली असल्याबाबत माहिती मिळाल्याने सदर आरोपीस ताब्यात घेऊन त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे चौकशी केली असता त्याच्या ताब्यात एक लाख पाच हजार रुपये किमतीच्या जुन्या वापरत्या चोरीच्या एकूण तीन मोटरसायकली मिळून आल्या. मोटरसायकल चोरीचे तीन गुन्हे उघडकीस आले आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, सोलापुर ग्रामीण, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रांत गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक महेश ढवाण, प्रभारी अधिकारी मंगळवेढा पोलीस स्टेशन, सहाय्यक पोलीस निरीक्षक अंकुश वाघमोडे, तपास पथकातील पोसई पुरुषोत्तम झापटे यांनी केलेली आहे. राहुल मस्के यांचा report, Buland police times, Solapur.